सर्वांना नमस्कार. एज्युमिंट अकॅडमीतर्फे घेण्यात येणारी भारत टॅलेंट सर्च परीक्षा म्हणजेच बी टी एस परीक्षा दोन हजार सव्वीस या परीक्षेविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. ही परीक्षा कधी आहे, कोणत्या इयत्तेसाठी किती फी आहे, तसेच याचे वेळापत्रकही आपण पाहणार आहोत. कोणत्या इयत्तेसाठी कोणते विषय आहेत हेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. ही आहे भारत टॅलेंट सर्च म्हणजेच बी टी एस परीक्षा. या परीक्षेच्या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये आपणास स्क्रीनवर दिलेलीच आहेत. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी जे बक्षीस आहे ते राज्यस्तरीयसाठी विशेष बक्षीस आहे. ते काय आहे तर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व शास्त्रज्ञ, लेखक, कवी, संसद भवन, विधान भवन, इस्रो, राष्ट्रपती भवन इत्यादी संस्थांना भेटीची संधी मिळणार आहे. हे खूप मोठे बक्षीस आहे. तर जिल्हास्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. केंद्रस्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक गुणवत्ताधारक विद्यार्थ्याला सहभागी प्रशस्तीपत्रकही देण्यात येणार आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांचे निकषानुसार गुणानुक्रम ठरविताना मराठी व इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना एकत्रित विचार केला जाईल. तर या परीक्षेचे माध्यम कोणते आहे हे सर्व महत्त्वाचे आहे. तर या परीक्षेचे माध्यम हे मराठी पहिली ते आठवीसाठी आहे, तर इंग्रजी पहिली ते आठवीसाठी आहे. आणि नोंदणी शुल्कामध्ये मार्गदर्शक पुस्तक मिळेल. म्हणजे याचे जे खाली नोंदणी शुल्क दिलेले आहेत त्यामध्ये आपणास फक्त मार्गदर्शक पुस्तकच मिळणार आहे, हे आपण पाहायचे आहे. तर चला या परीक्षेचे विषय काय काय आहेत, म्हणजे ही परीक्षा दोन माध्यमांमध्ये होणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीसाठी, ती म्हणजे मराठी आणि इंग्रजी. आणि नोंदणी शुल्कामध्ये आपणास या ठिकाणी फक्त पुस्तकच भेटणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे हा परीक्षेचा व पुस्तकाचा शुल्क असणार आहे. तर इयत्ता पहिली दुसरीसाठी विषय आहेत भाषा, गणित, परिसर अभ्यास व तार्किक विचार. यामध्ये प्रश्नसंख्या असणार आहे पंच्याहत्तर, गुण असणार आहेत एकशे पन्नास आणि यासाठी वेळ असणार आहे दीड तास. आणि याचे नोंदणी शुल्क आहे तीनशे पन्नास रुपये. म्हणजे तीनशे पन्नास रुपयामध्ये आपणास परीक्षा व एक पुस्तक भेटणार आहे, जे की या परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे.
तर तिसरी चौथीसाठी भाषा, गणित, परिसराभ्यास व तार्किक विचार हे विषय असणार आहेत. याचेही प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असणार आहेत, गुण एकशे पन्नास असणार आहेत आणि या प परीक्षेसाठी वेळ हा दीड तासाचा असणार आहे. याही तिसरी आणि चौथीचेही नोंदणी शुल्क तीनशे पन्नास आहे. पाचवीसाठी विषय असणार आहेत भाषा, गणित, परिसराभ्यास व तार्किक विचार. यामध्ये प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असणार आहेत, गुण एकशे पन्नास असणार आहेत, तर वेळ हा दीड तासाचा असणार आहे. परंतु पाचवीसाठी नोंदणी शुल्क आहे चारशे रुपये. सहावीसाठी विषय थोडे बदललेले आहेत. यामध्ये भाषा, गणित, सामान्य विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र व तार्किक विचार यासाठी प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असणार आहे. यासाठी गुण एकशे पन्नास असणार आहेत, तर वेळ हा दीड तासाचा असणार आहे. नोंदणी शुल्क चारशे रुपये असणार आहे. तर सातवी व आठवीसाठी भाषा, गणित, सामान्य विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र व तार्किक विचार यामध्ये प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असणार आहे, गुण एकशे पन्नास असणार आहेत, वेळ दीड तास असणार आहे आणि याचे नोंदणी शुल्क चारशे पन्नास रुपये असणार आहे. तर यामध्ये फॉर्म भरण्यासाठी तालुका समन्वयक यांच्याशी संपर्क करण्यासाठी खाली दिलेल्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटवर आपण आपल्या तालुक्याचे समन्वयकही शोधू शकता. ते समन्वयक कशा पद्धतीने शोधायचे याचाही मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो त्याची लिंक मी आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तालुक्यातील समन्वयक कोण आहे तेही समजण्यास मदत होईल. तर फॉर्म भरण्याची पद्धत फॉर्म भरण्याची पद्धत कशी आहे, तर स्थानिक प्रतिनिधीकडून किंवा समन्वयक प्रवेश अर्ज प्राप्त करून अचूक भरून पुन्हा त्याच प्रतिनिधींकडे नोंदणी शुल्कासह जमा करायचा आहे. म्हणजे समन्वयकाकडून अर्ज घ्यायचा आहे, तो भरायचा आहे आणि तो नोंदणी शुल्कासह म्हणजे वर दिलेल्या फीसह आपण तो परत द्यायचा आहे. ही अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे तीस सप्टेंबर. आपले अर्ज तीस सप्टेंबरपर्यंत स्वीकारले जातील. तर या परीक्षेची दिनांक आहे रविवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस या तारखेला याची परीक्षा होणार आहे किंवा या बी टी एसची परीक्षा होणार आहे. तर काही तांत्रिक अडचण असल्यास तारखेत बदल होऊ शकतो. आता तर ही परीक्षेची तारीख दिलेली आहे, परंतु काही जर तांत्रिक अडचणी आल्या तर या परीक्षेमध्ये बदल होऊ शकतो. तसेच आपणास जर यांना फोन करायचा असेल बी टी एस म्हणजे भारत टॅलेंट सर्चला, तर या ठिकाणी दोन फोन नंबरही दिलेले आहेत, आपण या फोनवर फोन करू शकता. तर चला या परीक्षेचा फॉर्म कसा असणार आहे, म्हणजे जे आपण परीक्षेचा फॉर्म भरणार आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे, या परीक्षेचा फॉर्म कसा असणार आहे, आपण स्क्रीनवर हा फॉर्म पाहत आहात. तर हा भारत टॅलेंट सर्च या परीक्षेचा फॉर्म आहे. यामध्ये नोंदणी क्रमांक हा आपण भरायचा नाही, तर इथे एक फोन नंबरही दिलेला आहे, आपण या ठिकाणीही पाहू शकता. तर या ठिकाणी एक सर्वसाधारण सूचना दिलेली आहे, सर्व माहिती मराठी व इंग्रजीत बिनचूक भरावी. परीक्षेचे आयोजन तालुका स्तरावर करण्यात येईल, म्हणजे ही परीक्षा आपल्या तालुक्या स्तरावर होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव सर्वप्रथम लिहायचे आहे, त्यानंतर आईचे नावही देण्यात आलेले आहे. तसेच इंग्रजीतही स्टुडंट नेम दिले देण्यात आलेला आहे. त्यामध्ये शाळेचे नावही लिहायचे आहे, तालुका आणि जिल्हा. खाली स्कूल नेम दिलेले आहे, तालुका अँड डिस्ट्रिक्ट हे सुद्धा दिलेले आहे. तसेच विद्यार्थ्याची जन्मतारीख, इयत्ता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माध्यम कोणते आहे ते आपण येथे निवडणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने पालकाचे नाव, मोबाईल क्रमांक, या ठिकाणी पालकांनी आपला व्हॉट्सअपचा शक्यतो मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. समन्वयक स्वाक्षरी म्हणजे ज्या समन्वयाकडून आपण अर्ज घेतलेला आहे त्यांची या ठिकाणी स्वाक्षरी असणार आहे. तसेच त्यांचे त्यांचा मोबाईल नंबर आणि खाली या ठिकाणी विद्यार्थ्याची स्वाक्षरीही असणार आहे. तर याच्या खाली ज्या दिवशी सदर परीक्षेसाठी मी माझ्या पाल्याचा स्वइच्छेने नोंदणी करत आहे तेथे पा पालक स्वाक्षरी आहे आणि दिनांक आहे. आपण जर या फॉर्मबद्दल पाहिलं तर हा फॉर्म कोणीही भरू शकते, म्हणजे एखादे पालक भरू शकतात, एखादा क्लास भरू शकतो किंवा शाळासुद्धा भरू शकते. येथे कोणाचाही शिक्का किंवा सही लागणार नाही, त्यामुळे हा फॉर्म पालकसुद्धा भरू शकतात. जर माझ्या पाल्याला जर या परीक्षेला बसवायचे असेल तर मी डायरेक्ट समन्वयकांशी संपर्क साधून मी माझ्या पाल्याला किंवा माझ्या मुलाला या परीक्षेला बसवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही पोच घ्यायला पालकांनी विसरायचे नाही. यामध्ये नोंदणी क्रमांक असणार आहे, विद्यार्थ्याचे नाव असणार आहे, अर्ज स्वीकारण्याची सही असणार आहे म्हणजेच समन्वयकाची सही आणि नावसुद्धा आणि मोबाईल नंबरसुद्धा. तर यामुळे आपणास परीक्षेची सर्व माहिती त्या त्या समन्वयाकडनं भेटण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तोही पाहिलेला आहे. या ठिकाणी आपण भारत टॅलेंट सर्चच्या वेबसाईटला जाऊनसुद्धा भेट देऊन ही माहिती मिळवू शकता. मी या ठिकाणी भारत टॅलेंट सर्च म्हणजे बी टी एस या परीक्षेची माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.